नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज अशा एका फार्मवर आलेलो आहोत. त्यामध्ये प्युअर आणि प्युअर एकदम 100% प्युअर जातीच्या ज्या साईवाल, राठी, थारपारकर ह्या गाई असतात, ह्या फार्मवर उभा आहेत आपण आता सध्या. हे पाहू शकता, त्या थारपारकर गाई एकदम टॉप क्वालिटीचे, एक से बडकर एक क्वालिटीचे नगिने आहेत. हे 15 लिटर प्लस चालणाऱ्या गाई आहेत. लाख रुपये जरी दिले तरी देणारे विकणार नाहीत अशा गोशाळेतील गाई आहेत ह्या. एक नंबर टॉप क्वालिटीच्या गीर गाई पण आहेत इथं. हे पाहू शकता, इकडे ह्या साईवाल उभा आहेत, त्यानंतर या साईडला गीर आहेत. आता नेमकं दूध काढायचं काम चालू आहे त्यांचं, त्याच्यामुळं आतमध्ये जात आहे ना. काय होतं, दूध चालू असताना काही गाईनी जरा उडी मारली, हे केलं तर थोडं नवीन माणसाला बुजात्यात म्हणजे गाई. हे पाहू शकता इकडं एक कालोडी गीरच्या एक से बडकर एक टॉप क्वालिटीच्या कालोडी आहेत सगळ्या. हे पाहू शकता इथं. हे पहा, ती जी पाठीमागं थारपारकर उभा आहे, एक तीन ही सडं बंद आहेत ती, म्हणजे चार ही सडं, एक सड चालू आहे फक्त. अशा क्वालिटीच्या गाई आहेत, पण ॲम्ब्रोसाठी ऑफर करतात त्या गाईंचा. हे पाहू शकता त्या गीर गाई 15 प्लस, 20 प्लस ह्या अशा दुधाच्या देशी गोवंश A2 milk देणाऱ्या गाई आहेत टोटल. हे पाहू शकतात देशी गाई. एक तर नाद करायचा तर पुराच करायचा, अशा क्वालिटीच्या गाई आहेत ह्या. पुण्यामधील अण्णा भरेकरांच्या फार्मवरल्या गाई आहेत. तर हे पहा इकडे ह्या कालवडी, हे साईवालची, राठीची, हे थारपारकरची प्युअर कालवड पाहू शकता तुम्ही. हे पहा, त्यानंतर ही इकडे ह्या साईडचे हे बुल, एक से बडकर एक क्वालिटीचे बुल. हे पाहू शकता इकडे की साईवालच्या कालवडी गाई पहिल्या पहिल्या त्याला 15 लिटर प्लस दुधाला चालणाऱ्या गाई आहेत. हे पाहू शकता, हे कालवड एवढी म्हणजे माझ्या हिशोबाने एक 5-9 महिन्याची कालवड आहे फक्त, पण गाईच्या मापाच्या लेवलची कालवड झाली. पाहू शकता तेव्हा तरी दूध पिऊ राहिले आज.